कैलासवासी श्रीधरराव नाईक यांच्या 29व्या स्मृतिदिनानिमित्त सोमवारी 22 जून रोजी सकाळी 9च्या सुमारास खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते कैलासवासी श्रीधरराव नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रीधरराव नाईक फाउंडेशन सिंधुदुर्गच्या वतीने कणकवली कॉलेजच्या HPCL सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 100हून अधिक रक्तदाते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कैलासवासी विजयराव नाईक फाउंडेशनच्या वतीने 29व्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी अनोखे सामाजिक कार्यक्रम साजरे होत असतात. यावर्षी कैलासवासी विजयराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त कणकवली कॉलेजच्या HPCL सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून 100हून अधिक रक्तदाते या रक्तदान शिबिरात सहभागी झाले. खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते कैलासवासी श्रीधरराव नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, संदेश पारकर, ज्येष्ठ पत्रकार काका करंबळेकर, नगरसेवक सुशांत नाईक, रुपेश नार्वेकर, दादा कुडतरकर, राजू शेट्टे, विलास कोरगावकर, नीलम पालव, प्रतीक्षा साटम, कन्हैया पारकर, संकेत नाईक, तेजस राणे तसेच श्रीधरराव नाईक प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
खरं तर या स्मृतिदिनाच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम हे या निमित्तानं होत आहेत. रक्तदान शिबिरासारखा एक महत्त्वाचा कार्यक्रम या स्मृतिदिनाच्या निमित्तानं होतो. खरं तर आज या श्रीधर नाईकांच्या प्रथम 29व्या स्मृतिदिनानिमित्त खरं तर सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली आम्ही वाहतोय. खरं तर श्रीधर नाईक एक असं झुंजार असं व्यक्तिमत्व होतं, पक्षासाठी बलिदान करणारं व्यक्तिमत्व, सातत्यानं कुठल्याही समाजाच्या सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये धावून जाणाऱ्या अशा प्रकारचं नेतृत्व होतं. खरं तर श्रीधर नाईकांच्या नेतृत्वाचा जो कस लागला होता, त्यावेळी जी निवडणूक झाली त्यावेळी मेजर सुनील सावंत हे लोकसभेला खासदार म्हणून निवडून आले आणि हे खासदार म्हणून निवडून येत असताना जो महत्त्वाचा जो संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो वाटा होता हा श्रीधर नाईकांचा होता आणि त्यामुळे फार मोठं यश हे श्रीधर नाईकांना त्या ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून मिळालं. मेजर सावंत हे पहिले खासदार या भागातले त्यावेळी निवडून आले. खरं तर श्रीधर नाईक हे अजातशत्रू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि हे व्यक्तिमत्व उद्या त्या ठिकाणी जे राजकीय विरोधक होते त्यांना लक्षात आलं होतं की भविष्यामध्ये श्रीधर नाईकांचं जर नेतृत्व वाढलं तर आपलं राजकारण त्या ठिकाणी संपणार आहे. म्हणून अशा प्रवृत्तीनं श्रीधर नाईकांची हत्या या जिल्ह्यामध्ये केली. पहिली राजकीय जिल्ह्यातली हत्या त्या ठिकाणी झाली आणि संपूर्ण जिल्हा त्यानिमित्तानं आणि महाराष्ट्र त्यानिमित्तानं हादरून गेला. संपूर्ण जिल्हावासियामध्ये शोकाकुल अशी परिस्थिती निर्माण झाली. खरं तर श्रीधर नाईकांचं बलिदान हे व्यर्थ जाणारं नव्हतं, कारण त्यांनी पक्षासाठी दिलेलं होतं आणि पक्षाच्या संघटनेच्या वाढीसाठी आणि कार्यकर्त्यासाठी दिलेलं होतं. पण नियतीचा खेळ अजब आहे. ज्या प्रवृत्तीनं श्रीधर नाईकांची हत्या केली, राजकीय हत्या केली, त्या प्रवृत्तीला वैभव नाईकांच्या रूपानं हे वैभव नाईक हे कुडाळ मालवणमधले पहिले आमदार झाले आणि त्या प्रवृत्तीला राजकारणातनं जी वाईट प्रवृत्ती होती, जी गुंड दहशतवादी प्रवृत्ती होती, त्या प्रवृत्तीला संपवण्याचं काम हे श्रीधर नाईकांच्या पुतण्यानं वैभव नाईकांनी आमदार म्हणून त्या ठिकाणी केलं. आणि मग एक चांगलं नेतृत्व म्हणजे जे श्रीधर नाईकांचा जो वारसा आहे समाजकार्याचा, जो राजकारणाचा, तो वारसा घेऊन जाणारं नेतृत्व आज जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे. हीच खऱ्या अर्थानं जनतेच्या दरबारात मिळालं, जरी कोर्टामध्ये कायद्यामध्ये न्याय मिळाला नसला तरी जनतेच्या दरबारामध्ये नाईक कुटुंबियांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. आणि मी खरं तर सुशांत नाईक असतील आणि वैभव नाईक असतील यांचं मी मनापासून या निमित्तानं कौतुक करतो. गेले 29 वर्ष हा स्मृतिदिन अतिशय म्हणजे उत्साहामध्ये साजरा करतायत. प्रेरणा देणारा संघटनेसाठी, कार्यकर्त्यासाठी देणारा प्रेरणा देणारा दिन अशा पद्धतीचं काम गेली 29 वर्ष सातत्यानं करतायत. आणि म्हणून हे जे काय श्रीधर नाईकांचं बलिदान आहे हे व्यर्थ त्या ठिकाणी होणार नाही. भविष्यामध्ये सुद्धा याच समाजसेवेच्या त्यांचा जो वारसा आहे, त्यांचं जे नेतृत्व आहे, त्यांचे जे विचार आहे, या विचाराजवळच हे भविष्यात या ठिकाणी नेतृत्व उभं राहील, त्यांचा वारसा त्या ठिकाणी आम्ही चालवत राहू. हीच खऱ्या अर्थानं श्रीधर नाईकांना या 29व्या स्मृतिदिनी मी श्रद्धांजली अर्पण करतो.
Viraj Gosavi, Kokan now, Kankavli.